नमस्कार, सह्याद्री आरोग्य वर्धनम, गाव बोरखी, नाशिक, महाराष्ट्र. आज आपल्याकडे नाशिक देवलाली कॅम्पवरून पेशंट आलेले आहे. तर त्यांना काय त्रास होता आपण त्यांना विचारूया आणि ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना आता कसं वाटतं ते पण आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय त्रास होता तुम्हाला? तुम्ही आज इथं आले?
मला ना जिने चढता येत नव्हतं आणि पाय उचलता येत नव्हते आणि वर चढायला गेलं तर गुडघ्यावर गुडघे घसायचे, पाठीला असं कडक टाईट बुवा आणि जास्त वेळ बसलं बुवा आपल्याला बसता येत नव्हतं, लगेच रग लागायची, असं वाटायचं की लोळावा बुवा, असं रिलॅक्स व्हा.
हां हां घासायचे याला पण दाबी. हां, लगेच लगेच झोपून जा.
हा
पण आता आपण पहिली ट्रीटमेंट केली, आज तुमचं फर्स्ट सेटिंग आहे, तर ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला आता कसं वाटतंय?
हा थोडं हलकं हलकं वाटतं आणि टाईटपणा आला असं.
म्हणजे श- पाय आता थोडे, आता किती टक्के फरक वाटला तुम्ही सांगू शकता?
हा, साठ सत्तर टक्के फरक पडला.
साठ ते सत्तर टक्के आज फर्स्ट सेटिंगमध्ये त्यांना बरं वाटलंय.